मध्य रेल्वे मेन लाईनवरील नेरळ रेल्वे स्थानकात मुंबईकडे जाणारा नवीन पादचारी पूल बांधण्यात येत आहे. या पादचारी पुलावर फलाट 1 आणि 2 वर तसेच पश्चिम बाजूकडे उतरण्यासाठी जिना तयार करत असून 3 खांब उभारण्यात आलेत. पुलाचे काम लवकरात लवकर व्हावे म्हणून पुलावर मेन लाईनवर गर्डर टाकण्याचे काम करण्यासाठी 19 फेब्रुवारी रोजी पहाटे मेगा ब्लॉक घेण्यात आला होता. 18 तारखेला मध्यरात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास 2 तासाचा मेगा ब्लॉक घेऊन नेरळ येथील पादचारी पुलावर गर्डर टाकण्याचे काम आणि बदलापूर येथे डिलिचिंगची कामे करण्यात आली. या मेगा ब्लॉकमुळे मध्य रेल्वेच्या मेन लाईनवरील 3 एक्सप्रेस गाड्यांच्या मार्गात बदल करण्यात आले. मात्र मध्यरात्र आणि पहाटेची वेळ असल्याने नेरळ स्थानकात या मेगा ब्लॉकचा कोणताही परिणाम जाणवला नाही. Karjat Live साठी गणेश पवार, कर्जत.